नमस्कार, आज आपण श्रावण बाळाची कथा ऐकणार आहोत. ही कथा त्रेतायुगातील आहे, ज्यावेळी श्रावण बाळ नावाचा एक तरुण होता. त्याचे त्याच्या आईवडिलांवर अत्यंत प्रेम होते, पण त्याचे आई आणि वडील हे दोघेही अंध होते. त्यांना दृष्टी नव्हती, पण त्यांनी मोठ्या कष्टाने श्रावण बाळ याला लहानाचे मोठे केले होते. श्रावण बाळ लहानपणापासूनच आपल्या आईवडिलांचा खूप आदर करत असे, खूप सेवा करीत असे. एकदा श्रावण बाळाच्या आई आणि वडिलांनी त्यांच्या मनातील इच्छा श्रावण बाळाजवळ व्यक्त केली. ते म्हणाले, बेटा, आता आम्ही म्हातारे झालो आहोत आणि ह्या जगातून जाण्यापूर्वी आम्हाला तीर्थयात्रेला जायचे आहे. आपल्या पालकांचे म्हणणे ऐकल्यानंतर श्रावण बाळ म्हणाला, मी घेऊन जाईन तुम्हाला तीर्थयात्रेला आणि तुमची इच्छा देखील पूर्ण करेन. आता यावर श्रावण बाळ विचार करू लागला की आईवडिलांना कसे न्यायचे तीर्थयात्रेला, कारण त्यांना दिसत नाही. असा विचार करीत असताना त्याला एक कल्पना सुचली. तो लगेच बाहेर गेला आणि तिथून दोन मोठ्या टोपल्या घेऊन आला. त्याने जाड दोरीच्या सहाय्याने त्या दोन्ही टोपल्या एका मजबूत काठीवर टांगून एक मोठी कावड बनवली. मग श्रावणबाळाने एका मोठ्या टोपलीत आईला बसवले आणि दुसऱ्या टोपलीत वडिलांना बसवले. त्यानंतर श्रावणबाळ कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेला निघाला. तसेच एके दिवशी श्रावणबाळ त्याच्या आईवडिलांसोबत अयोध्येजवळ विश्रांतीसाठी थांबला. मग त्याच्या आईने पाणी पिण्याची इच्छा व्यक्त केली. श्रावणबाळाला जवळच एक नदी दिसली. श्रावणबाळ म्हणाला, तुम्ही दोघेही इथेच आराम करा, मी लवकरच तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. नदीजवळ पोचल्यानंतर श्रावणबाळाने पाण्याच्या भांड्यात पाणी भरण्यास सुरुवात केली. अयोध्येचा राजा दशरथही शिकारीसाठी त्याच जंगलात आला होता. तो शिकारीची वाट पाहत झाडावर बसला होता. पाण्यात हालचालीचा आवाज ऐकून राजाला वाटले की कोणीतरी प्राणी पाणी पिण्यासाठी आला आहे. राजाने न पाहता फक्त आवाज ऐकून बाण सोडला. दुर्दैवाने तो बाण श्रावण बाळाच्या छातीत लागला व श्रावण बाळ विव्हळत खाली कोसळला. एक पुरुषाचा ओरडण्याचा आवाज आला म्हणून राजा लागलीच झाडावरून उतरून नदीजवळ आला. पाहतो तर काय, एका तरुणाला बाण लागला होता व तो वेदनेने विव्हळत होता. राजा लगेच श्रावण बाळाजवळ गेला व म्हणाला, मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली आहे. इथे कोणी माणसे असतील याची मला कल्पनाच नव्हती. या चुकीचा पश्चाताप करण्यासाठी मी काय करावे जेणेकरून तुम्ही मला क्षमा कराल? मग श्रावणबाळ कण्हत म्हणाला, माझे आईवडील इथून थोड्या अंतरावर बसले आहेत. त्यांना खूप तहान लागली आहे. कृपया हे पाणी त्यांना नेऊन द्या. हे बोलून श्रावणबाळाने आपले प्राण सोडले. आता राजा दशरथला फार दुःख झाले. राजा दुखी मनाने पाणी घेऊन श्रावणबाळाच्या आईवडिलांजवळ आला. राजा दशरथ त्यांच्या जवळ आला तेव्हा त्यांनी आश्चर्याने विचारले, तू कोण आहेस? तू आमचा श्रावणबाळ नाहीस. आमचा श्रावणबाळ कुठे आहे? तो का आला नाही? राजा दशरथ काहीही बोलले नाहीत. राजाने पाणी दिले, पण श्रावणबाळाच्या आई आणि वडिलांनी ते न घेता परत विचारले, तू कोण आहेस आणि आमचा मुलगा कुठे आहे? आम्हाला सांगत का नाहीस?
यावर आता राजा दशरथ म्हणाला की आई, मला क्षमा करा. मी शिकार करण्यासाठी सोडलेला बाण थेट तुमच्या मुलाला श्रावण बाळाला लागला. त्याने मला तुमच्याबद्दल सांगितले म्हणून मी इथे पाणी द्यायला आलो आहे. असे बोलून राजा दशरथ गप्प झाला. राजा दशरथाचे शब्द ऐकून श्रावण बाळाचे आई आणि वडील मोठमोठ्याने रडू लागले. आपल्या मुलाच्या मृत्यूच्या दुःखाने त्या दोघांनीही राजा दशरथने आणलेल्या पाण्याला स्पर्शही केला नाही. त्यानंतर श्रावण बाळाच्या आई-वडिलांनी रडत रडत राजा दशरथला त्याच्या मुलापासून वेगळे होण्याचा शाप दिला. ते म्हणाले की जसं तू आम्हाला आमच्या मुलापासून दूर केलंस तसं एक दिवस तूही तुझ्या मुलापासून दूर होशील. हे म्हणून श्रावण बाळाच्या आई आणि वडिलांनी मुलाचा वियोग सहन न झाल्याने प्राण त्यागले. असे म्हटले जाते की श्रावण बाळाच्या आईवडिलांच्या शापामुळे राजा दशरथाला त्यांचा मुलगा श्रीराम यांच्यापासून दूर राहावे लागले. राजा दशरथच्या या शापाची पूर्तता करण्यासाठी भगवान श्रीरामांना चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला, ज्याचे माध्यम राजा दशरथची पत्नी कैकेयी होती. श्रावण बाळाच्या वडिलांप्रमाणे राजा दशरथ देखील आपल्या मुलापासून वेगळे होणे सहन करू शकले नाही आणि त्यांनी देखील श्रीराम वनवासात गेल्यानंतर आपले प्राण सोडले. धन्यवाद.